नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
अविनाश कांबीकर दिग्दर्शित सुलतान चा वर्ल्ड प्रीमियर जर्मनीमधील 21व्या भारतीय आंतरराष्ट्रीय फिल्म फेस्टिवलमध्ये उत्साहात पार. जर्मनी स्टुटगार्ट. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या कथेवर आधारित सुलतान या लघुपटाचा वर्ल्ड प्रीमियर नुकताच युरोप खंडातील जर्मनी येथील 21व्या भारतीय आंतरराष्ट्रीय फिल्म महोत्सवात उत्साहात पार पडला. यावेळी चित्रपट समीक्षक आणि चित्रपट प्रेमींची विशेष उपस्थिती होती. यावेळी फिल्म फेस्टिवलचे संचालक ऑलिव्हर मान, चित्रपट निवड समिती सदस्य थर्स हेस, तसेच जर्मन दूतावासातील भारतीय सहकारी अबिन थॉमस, भारतीय चित्रपट समीक्षक तथा दिग्दर्शक संतोष पाठारे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. 21वा भारतीय चित्रपट आंतरराष्ट्रीय महोत्सव स्टटगार्ट हा युरोपमधील सर्वात मोठा भारतीय चित्रपट महोत्सव आहे. 2004 पासून तो दरवर्षी जुलैमध्ये 5 दिवस फिल्म ब्युरो बॅडेन वुर्टेमबर्ग आणि जर्मन दूतावास भारत यांच्या संयुक्त सहकार्याने जर्मनीमधील स्टुटगार्ट येथे आयोजित केला जातो. भारतीय प्रेक्षकांना 1960 काळ अनुभवता आला. तसेच सुलतानला जर्मन स्टार ऑफ इंडियाचे नामांकन मिळाल्याचे समाधान वाटते. तसेच यावेळी बोलताना चित्रपट समीक्षक संतोष पठारे म्हणाले की, सुलतान ही अण्णा भाऊंची कथा दर्जेदार असून संपूर्ण विश्वाला आपली वाटणारी आहे. दिग्दर्शक अविनाश कांबीकर यांनी खूप छान प्रकारे अण्णा भाऊंच्या साहित्याला न्याय दिला असून त्यांचे विचार चित्रपटाच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने जगासमोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे. फेस्टिवल हेड राजेश खडसे यांची रिपोर्ट.